नमस्कार मित्रांनो, मी सांगली प्रविण. तर आता इथं आपण इथं मेंढ्यांच्या किमती कशा आहेत त्या हे आपण बघणार आहे. दादा, काय सांगताय मेंढ्यांचं?
30,000 सांगतोय.
हां, किती आहे त्या मेंढ्या?
5 मेंढ्या आहेत.
कशा द्यायच्या त्या काय?
म्हणले तुम्हाला 30,000.
30,000 होय? कुठलं गाव आपलं?
गाव आपलं शेळकेवाडी.
शेळकेवाडी होय?
हां.
किती आहे त्या मेंढ्या? 1, 2, 3, 5 आहे ते?
हां.
येलेल्या किती आहे त्या काय?
4 येलेले त्यांना, एक गाभण आहे.
म्हणजे चारी पण पिल्ली आहेत मनात खाली.
हां, 4 पिल्ले गाभण आहे, ही पांढरी गाभण आहे.
मागते ती कसं काय इथं?
मागते 23 ना 24 ना. बर.
23 24. आपली किंमत एक 30,000 आहे म्हणायचं.
हां.
गाव कुठलं काय आपलं?
गाव शेळकेवाडी, शिवना शिवना शेळकेवाडी.
आपला मोबाईल नंबर पाठ आहे का?
हाय की पाठ.
सांगा की.
9307 962629.
हां. आपलं नाव?
शंगू धोळा मुने.
तर फायनल किती द्यायचे त्या मेंढ्या काय?
फायनल द्यायचे 26,000.
फायनल 26,000 आलं तर द्यायचे त्या.
हां.
आणि कोणकोणत्या बाजारात नेलत्या मेंढ्या काय? पहिलाच आटपाडी बाजार आहे?
पहिलाच बाजार आटपाडी.
तर चालतंय मित्रांनो, मेंढ्या बघू शकताय तुम्ही, एकदम अशा खात्रीशीर गॅरंटी मेंढ्या त्या. यात काय तशी दुगलबाजी तसलं काय नाही. जर कोणाला घ्यायचे असतील ना तर यांचा आपण मोबाईल नंबर दिला आहे, त्या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद. आता आता याचं मालक कोण आहे बघूया. तर मेंढ्या बघू शकता, मेंढ्या दाखवा जरा. तर बघा इथं मालक आहे ते. मालक, काय सांगताय मेंढरांचं?
30,000.
30,000 सांगताय. कशा द्यायच्या त्या काय?
27,000.
27,000 द्यायचे. किती आहे त्या मेंढ्या?
मेंढ्या 11 आहे त्या.
11 आहे द्या.
11 मेंढ्या त्या.
दाताला कशा आहे त्या काय? गाभण सड्या काय?
येल्या त्या 5.
हां.
एक 6 मेंढ्या गाभण आहे त्या.
गाव कुठलं काय आपलं?
परमेश्वर पिंपरे.
तर कशी द्यायची त्या मागते ती कशी काय?
20-22 न मागायला ते.
20-22 न मागाय चालू आहे म्हणा.
चालू आहे.
आपली अपेक्षित किंमत काय?
27,000.
27,000 आहे?
हो.
27 आलं तर द्यायचे त्या, तर नाही.
द्यायचे. नाही.
आपलं गाव कोणतं काय?
काय परमेश्वर पिंपरे.
आपला मोबाईल नंबर पाठ आहे का?
होय.
सांगा की.
9112 67 99 84.
हां. हां. आणि कोणत्या बाजारात नेलत्या मेंढ्या का पहिल्यांदा आटपाडीत आणले?
हा, माटग्याळा.
हां, माडग्या. तिथे कशी मागत होती काय?
तिथे 21,000 मागत होते.
आपलं नाव काय?
नवनाथ सुरेश खरात.
चालेल मित्रांनो, आता इथं मेंढ्यांचा व्यवहार चालू आहे. 30,000 सांगते ती. बघा, व्यवहार चालू आहे इथं. मेंढ्या बघू शकताय.
2-3 मेंढर गाभणे.
बघू शकताय, व्यवहार चालू आहे मेंढ्यांचा.
बोला, तुम्ही बोला.
बघा.
बोला आम्ही.
चालूच आहे. हो, कशा मागता हो मेंढ्या?
बोला बोला. 20,000.
20,000ला मागायला लागले तिथं.
29,000. तुम्ही बी घरातलं मागवा 20,000 मेंढ्या.
खऱ्यातलं आम्ही मागितलं, मेंढर बघूनच मागितलं.
अहो पिल्लू किती आहे, मेंढ्या किती आहे आणि हे बघा.
आता ही धावतोय, ती मेंढी धावतोय, ही मेंढी कुणाला धावायची, ही कुणाला धावायची,
हे बघ, हे सगळं सगळं सगळं
बघू शकताय मेंढ्यांची क्वालिटी वगैरे बघा तुम्ही कशी आहे त्या मेंढ्या, एकदम चांगल्या गॅरंटीच्या मेंढ्या त्या
कुणाला धावायची, कुणाला धावायची?
ती उचला बघा तुमच्या समोरची.
ती तोंड उचलून नुसतं काय करायचं माग?
हा मग 1, 2, 3,
आता ही मेंढी कुठे काय, ही कुठे काय
हुलजतीकरांच्या.
कुठं धावायची डफळी?
6.
ही घालवायची आणि ही कुठे घालवायची?
चार मेंढर कुठं घालायची?
काढा हे 6, हे बाकीचं काढा, हे राहू द्या मग.
सा काढायची नाही खुर्दा बघितलं बघितलं बोल हिसाबानं.
हा कशाला बोलण्यात काय अर्थ नाही.
अशी आली तर देणार आहे बोल, कशाला आंबट करत बसतो? 20,000 म्हणलं.
20,000 मागणी चालू आहे यांची.
29 सांगितलंय लास्ट.
यांनी 29,000 सांगितले मेंढ्यांचं.
मग हे करत नाही सगळं पिल्लू आहे
अहो पिला आहे पण ती दोन पिला आहे, ती मेंढ्याकडून कशी आहे त्या?
हा पिल्लू आहे त्याच्यामुळे म्हणलं तुम्ही
हा काय करणार आहे शेवट? असं झालं तर देणार आहे म्हणून नोट दी माझ्या हातात.
बोला, तुम्ही हो, तुम्ही बोला, नीट बोला,
नाही लावलं
हा
बोला.
बघ, 22,000 रुपये.
थांबवा अंदाजे. दादा नमस्कार, काय सांगता यांचं?
नमस्कार. 30,000 नो.
हा किती आहे त्या मेंढ्या?
30,000 सांगितलं म्हणता. 10 इथे.
गाव कुठलं आपलं?
हुलजंती.
हा, कशी मागते ते काय बाजारात आज कशी मागणी चालू आहे काय?
मागते ते 22,000 न.
हा, किती आणल्या त्या मेंढ्या?
10 आणलेत.
10. काय विकल्या काय?
काय नाही अजून.
आणि काय नाही अजून?
काय नाही.
म्हणजे मागणी कशी चालू आहे काय आता?
मागते ते 20 खाली.
20 22 20 22 चालू झाली मागणी. किती आले त्या मेंढ्या? किती गाभण आहे त्या काय?
6 येले ते बघा.
6 येले त्या, 4 गाभण आहे त्या.
हा.
पिल्ली किती आहे ते खाली?
6 पिल्ली.
हा हा, तर मित्रांनो गॅरंटीच्या माडग्या मेंढ्या नाही.
2-3 मीटर गाभा आहेत त्यात. माडगड मेंढ.
आपला मोबाईल नंबर पाठ आहे का?
मोबाईल आणला ना हो. घरात ठेवून आला.
आणला नाही पाठ आहे नंबर?
हा. नाही हो.
नंबर पाठ नाही का? हुलजतीत कुठं आला काय तुम्ही?
मग हुलजत गावात आहे ते.
गावात जावे. कोणकोणत्या बाजारात असता आणि
सगळं माडग्याळ, आटपाडी, सांगोला, बागेवाडी.
हा हा, ही कोणकोणत्या बाजारात नेलत्या ही मेंढ्या?
कुठं आणलं? इथंच आणलाय.
पहिल्यांदाच आटपाडीत आणलं तुम्ही.
पहिला आटपाडी.
तर मित्रांनो बघू शकता एकदम असा गॅरंटीचा माल आहे. जर कोणाला घ्यायचा असेल तर नक्की यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि पिल्ली खरेदी करा.
गॅरंटी. चाल
मेंढ्या चांगल्या द्या, पिल्ली चांगली द्या.
चाल.
धन्यवाद.